Cinema, web series, T serials, बातम्या, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांमध्ये रोजगार, व्यवसाय, नोकरीच्या संधीसाठी धडपड करणाऱ्या विद्यार्थ्यांना मास मीडिया क्षेत्राची तांत्रिक ओळख आणि उपजीविकेचे विविध मार्ग सांगणारी नंतर काय या एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन अमरावती युवा स्पंदन सिनेमा प्रोडक्शन अमरावती, स्पंदन परिवार बहुउद्देशीय संस्था संचालित Being Artist Academy of Film and Theatre आर्ट्सचे विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी Being Artist Academy of Film and Theatre Arts Amravati येथे आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲनिमेटर आणि अभिनेता रुपेश सराटकर, संस्थेचे अध्यक्ष पंकज धंदर, संचालिका स्नेहा वासनिक, कोषाध्यक्ष प्रवीण सिंग तोवर उपस्थित होते. कार्यशाळेची सुरुवात आणि प्रास्ताविक जीवन माहुरे यांच्या स्वागत गीताने झाली. त्यानंतर Being Artist Academy Amravati Spandan परिवार बहुउद्देशीय संस्था आणि अमरावती युवा स्पंदन सिनेमा प्रोडक्शन विषयी माहिती सांगून सिनेमा क्षेत्रातील व्यवसायात यशस्वी होण्यासाठीचे विविध मार्ग अध्यक्ष पंकज धंदर यांनी सांगितले. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी तसेच अभिनयातील नवरस समजून सांगताना ॲनिमेटर आणि अभिनेता रुपेश सराटकर यांनी विविध थिएटर गेमच्या माध्यमातून उपस्थित विद्यार्थ्यांना समाज, सामाजिक समूह, एकाग्रता, सादरीकरण, श्रवण कौशल्य विकसित करण्याचे विविध मार्ग सांगून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण केला.
है अपेक्षित स्नेह बंधन शक्ति देता, मार्गदर्शन है अपेक्षित. धन्यतम दिन, धन्यतम दिन.
दबंग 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 दबंग, हुड़ू हुड़ू दबंग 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 दबंग. स्वागत नहीं करोगे आप हमारा, हम तुम्हें इतने छेद कर देंगे कि कंफ्यूज हो जाओगे कि सांस कहाँ से ले और पानी कहाँ से।
काम के कागज़ काट दिए. काम करते करते का कामकाज करते करते काट काम के कागज़ काट दिए. काम करते करते कामकाज करते करते काम के कागज़ काट दिए. काम करते करते कामकाज करते करते काम के कागज़ काट दिए. काम करते करते कामकाज करते करते काम के कागज़ काट दिए. काम करते करते कामकाज करते करते काम के कागज़ काट दिए. काम करते करते कामकाज करते करते काम के कागज़ काट दिए. काम करते करते कामकाज करते करते काम के कागज़ कागज़ काट दिए.
सोबतच संचालिका स्नेहा वासनिक यांनी चित्रपट तसेच माध्यमांच्या रिसर्च शिक्षणानंतर शासकीय संस्था, अशासकीय संस्था, सरकारी कार्यालय, खाजगी संस्थांमध्ये करिअरच्या संधी तसेच फेलोशिप, स्कॉलरशिप, अर्थसहाय्य मिळविण्याचे विविध मार्ग आणि ते मिळविण्याची प्रक्रिया उदाहरणासहित सांगून मास मीडियामध्ये इंटर्नशिप आणि शैक्षणिक सहल, प्रोफाईल, रिझ्यूम, पोर्टफोलिओबद्दल चर्चात्मक मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी Being Artist Academy of Film and Theatre आर्ट्सचे विद्यार्थी वर्षा इंगोले, संदेश बायस्कर, अक्षय बक्सरे, चैतन्य सराफ, जीवन माहुरे, रामभाऊ कोठार, यश कावरे यांनी अथक परिश्रम घेतले. तर बालकलाकार म्हणून मधुर सुधीर, उमेश खोकले, प्रतीक निकाळजे, कृष्णाई सदार, श्रीवर्धन सदार यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. Vidarbha news bureau, Amravati.